गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील करकंब येथे राहणारा शेखर गायकवाड हा चाणक येथे काम करत असताना त्याची सोनल फाटकशी ओळख झाली होती. सहा महिन्यापूर्वी आळंदी येथे या दोघांनी विवाह केला. गेल्या काही दिवसांपासून सोनल इचलकरंजीत माहेरी राहत होत्या. पत्नी नांदण्यास येत नसल्याने शेखरने सोनल यांची आई मंगल आमने आणि मामा संतोष फातले याच्याकडे तगादा लावला होता. या कारणावरून त्याने यापूर्वीही विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यातच सहा मार्च रोजी पत्नी सोनलचा दुसरा विवाह करून तिला जात असल्याची माहिती शेखरला मिळाली. त्यामुळे शेखर गायकवाड इचलकरंजीत येऊन या विवाहास विरोध करत होता. यातून त्यांच्यात भांडण झाल्याने शेखरने शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं. त्यामुळे पोलिसांनी सोनलच्या नातेवाईकांना बोलावून घेतले होते. या दरम्यान शेखरने पोलीस ठाणे आवारात अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेतलं. जीवाच्या आकांताने तो पोलीस ठाण्यात शिरून सैरभैर पळू लागला. पोलीस आणि नागरिकांनी त्याला लागलेली आग विझवून तातडीने आयजीएम रुग्णालयात दाखल केले. त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात दाखल केले होते. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी गायकवाड याच्या मृत्यूपूर्व जबाब नोंदवला असून त्याने पत्नी सोनल नांदण्यास येत नाही तसेच तिची आई आणि मामा तिला पाठवत नसल्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे नमूद केले. दरम्यान तपासामध्ये शेखरचा पहिल्या पत्नीशी घटस्फोट झाला नाही, त्याला दोन मुले आहेत. घटस्फोट झाला नसतानाही शेखर गायकवाड याच्याशी सोनलचे दुसरा विवाह केल्याचे उघड झाले. शेखर याचा संसार उद्ध्वस्त करून त्याला धमकी देऊन दमदाटी धक्काबुक्की करून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी त्याची आई हिराबाई गायकवाड यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. सोनल फाटक, मंगल आमने आणि संतोष फातले अशी त्यांची नावे असून पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे.
हिच्या आईचं नाव मंगल आमने आहे.
ते तिचं मूळ तिचं मूळ आडनाव आम- पहिल्या पतीचं आडनाव फाटक आहे, दुसऱ्या पतीचं एक गायकवाड आहे, तिसरा आता
मूळ. आमने हा. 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 तिसरा यात नाव नाही आहे.
दुसरा झाला, तिसरा.
हा, आहे की तिसरा.
तिसऱ्याचं नाव
त्या मामा आणि मामा
आई, मामा आणि पत्नी तिघांवर गुन्हा.
एक दोन मिनिटं जबाब वरगडाच होतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.